तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्लॉगची सुरुवात मी करतोय. आयुष्याचा मी, दर्शनाचा आणि बाप्या. तर आम्ही आता जाणार आहे लालबागला मुंबईला दर्शन करायला. आमचा जो भाऊ आहे सार्थक, तो गेला गावाला. आता पहिला जाणार मी लालबागलाच, लालबागच्या राजाला. जर तिथं भेटला दर्शन मग पुढे जाऊ गणपती बघायला आणि मग येऊ घरी सकाळपर्यंत. आणि आता ट्रेनचा शॉर्ट झाला, आम्ही ट्रेनमध्ये आलेलो आणि ट्रेनच नाही. आता चाललो गाडीने परत. आता गाडीने जाऊ आणि परत तुम्हाला मध्ये भेटतो आम्ही. चला डिस्कस करतोय. आता आम्ही चाललोय, ट्रेन तर काय भेटणार नाही, गाडीनेच चाललोय. आता आम्ही हे डिस्कस करतोय की पेट्रोल टाकायचं कुठं, कापूरबावडीला टाकायचं आहे का शेलला टाकायचं. आता बघू, डिस्कस करतो चौघात आणि काय होतं ते बघू. तर तुम्हाला भेटतो परत मध्ये पेट्रोल टाकताना.
काय काका नाही विचारणार. आता आम्हाला एक लास्टचा होप होता की चार नंबरला ट्रेन आलेली. आम्ही इथून गाड्या लावता लावता आता पळत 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 वरती गेलो की आम्हाला ट्रेन भेटेल म्हणून, पण शेवटी काय ती निघाली एम्प्टी रेक. आम्हाला आता लास्ट ऑप्शन आहे, आम्हाला गाडीने जायला लागेल. तर आपल्याला काय एकच होप होती लास्टची, ती पण गेली. चप्पल हातात घेऊन एवढा फटाफट धावलो ना, हे लोक तर ऑलरेडी ट्रेन मध्ये चढलेले दोघे जण. चावी होती त्याची. जर का ती ट्रेन सीएसटीची असती, ती सीएसटीची असती तर चावी इथंच राहिली असती, गाडी सकाळी गायब झाली असती.
काय सौरभची गाडी गावाला गेला बिचारा.
नमस्कार मित्रांनो, आम्ही पेट्रोलला टाकलेलं आहे आणि आमच्याकडे ऍक्च्युली गाडीमध्ये हेल्मेट नव्हता, तर दर्शननी जुगाड करून हेल्मेटची सोय केली आहे.
बघा, हा एक हेल्मेट आणि हा एक हेल्मेट.
आता हा अँटीकेट हेल्मेट भेटलाय, हा एक हेल्मेट भेटलाय.
रूल्स फॉलो करतो.
एकदम एकदम प्रॉपर एकदम जाणार. आता आम्ही निघालोय, तर डायरेक्ट भेटू आपण मधीच. तर फायनली आम्ही लालबागच्या राजाच्या गेटच्या समोर पोहोचलोय आणि हा एंट्रन्स बघा तुम्ही पण किती खतरनाक बनवला आहे, एवढा भारी बनवला आहे ना, तुम्ही पण बघू शकता. तर आपण लालबागच्या आजूबाजूला पोहोचलोय. तर लालबागचा ना आम्ही वरचं हे बघितलं, का तर त्याला वरचा गेट बघितला.
गेट, तो गेटच एवढा भारी होता ना बाबा, आम्ही बघून डेंजर पागल भारी गेट होता.
बापरे, एवढा एवढा डेंजर गेट होता ना तो. आम्ही ते दोन मिनिटं थांबलो, बघितलं.
फुल व्हिडिओ व्हिडिओ काढले तुम्हाला, आता बघा ब्लॉग मध्ये टाकतो आम्ही.
तुम्हाला व्हिडिओ बघितले असेल तुम्ही. आता एवढा डेंजर वाटतं ना इथे. आणि इथे आज पण गर्दी. आता आमचा जो आयडी वाला आहे तो पोरगा येतोय, तो आला की आम्ही बघू कडेकडेने जाऊ. भेटलं पाहिजे आज दर्शन. मागच्या वर्षी आमचा मूड ऑफ झाला, मागच्या वर्षी पण आमच्यासोबत होता, पण आम्हाला काय दर्शन भेटलं नाही. ते ह्या वर्षी होप सो भेटलं पाहिजे दर्शन. तर भेटू पुढे.
आमचा आमचा आयडी आयडी वाला आहे.
घेता लवडे लागलेले दोन तास लागले दर्शन घ्यायला आयडी वाल्यांना.
शिव्या नको. हा काय बोलतो मग आमचं कसं होईल आता?
आता काय करायचं आम्ही ते सांगा. आता दर्शन घेता घेता आयडी वर आला
हा आई शपथ, मग आता मग आता आपण कसं जायचं?
छोटा शॉर्ट झाला आता तो. आता एक तीन चार वाजता बाकी गणपती फिरू नको.
पण भेटेल का तीन चार वाजता?
अरे हे लोक इथंच टाइमपास करतात, असाच टाइम जाईल. दोन तर वाजले, आता कधी काय करायचं काय माहिती. बाकीचे गणपती फिरतो आम्ही आणि लास्टला लालबाग करू. चला भेटतो तुम्हाला लालबागचा राजा.
अरे एनी ब्लॉग बनवला मला वाटतं.
आयडी हरवला आता कुठं व्हायचं?
वाट लागली रे पूर्ण.
त्या आयडीच्या भरोश्यावर आलेलो.
आता मला डायरेक्ट लास्ट दिवशी एंट्री.
उमरखडीचा राजा आला उमरखडी.
शेवटी पावसाने दगा दिलेच, पण जाऊ दे, इथं पोहोचलं.
तर मित्रांनो आम्ही आता आलोय उमरखडीच्या राजाला. उमरखडीचा राजा भाजपासोबत उमरखडीचा राजा.
भाजपा सोबत आले, भाजपा सोबत.
शपथ काय गणपती आहे यार.
अरे भावा मी आलोय. हा
ती छत्री बरोबर रे, ही छत्री दलिंदर रे.
ब्लॉगर फोन तर दे फोटो काढायला.
तर मित्रांनो आमचा उमरखडीचा राजा एवढं भारी दर्शन झालंय ना गणपतीचं, आणि आम्ही सगळे एवढे खुश आहे, फुल पाय बिया पडलोय, चांगला गर्दी पण नव्हती, लवकर लवकर दर्शन झालं. आता चाललोय आम्ही दुसऱ्या गणपतीला. तर असेच आमच्यासोबत कंटिन्यू राहा आणि सोबत राहा. चला बाय. शंभर रुपये दिले ना एका पासाठी, तर मी बोललो सगळ्याच गणपतीला शंभर शंभर देऊन टाकू आणि सगळे दर्शन करून टाकू.
पण हा कोणता गणपती आहे मुंबईचा?
मुंबईचा महाराजा, मुंबईचा महाराजा.
मुंबईचा महाराजा. कसा मोठा उंच मूर्ती उंच.
हा मग अरे
काही डेंजर डेंजर मजा येणार मजा येणार.
पंडित पंडित
पंडित दाखव पंडित.
पंडित कुठेतरी चाललेले पाहिजे सुमडीत. नाही पास काढला, मी बोललो पास काढला, चला कशाला थांबतो.
मी बोललो पंडितलाच घेतो. मी बोललो पंडितची एंट्री कॅन्सल होते.
पंडितला फटको.
आम्ही आलो, आम्ही एक दोन तीन चार जण होतो आणि हा पाचवा होता. तर त्यांना माहितीच नाही की हा आमच्या सोबत आहे. आम्ही तिकडे पाच दाखवले, हा पुढे आला होता. पंडितजी रुको, पंडितजी आहे पंडित.
आपल्यातला वाटत नाही ना तो.
आपल्याला वाटतच नाही ना तो तोंडावरून गावठी.
भैया आहे भैया.
चलो भाई आगे चलो, आगे चलो. डेंजर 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 एकदम. तर यानंतर आम्ही काळा चौकीच्या महागणपतीच्या पाया पडायला जाणार आहोत.
फोटो काढायचा मला पण फोटो काढ. ए उभा उभा व्हिडिओ काढ माझा उभा व्हिडिओ.
तर आम्ही गेलो होतो बालगणेशच्या बल्लाळेश्वर या मंडळामध्ये, जो की आहे लालबागच्या राजाच्या मागच्या साईडला.
मागचे ना वीस ते अर्धा तास झाले मला काय प्रॉब्लेम नाही. तुमच्या मंडळाचे दिवसभर काम करून मला घरी जायचं.
काळा चौकी.
अरे
ब्लॉग बनवतोय काका आम्ही.
हे बाई, आमचे सरचिटणीस आहेत, हे उपाध्यक्ष आहेत, हे विश्वस्त आहेत, हे बाकी कार्यकारणी पार्टी आहेत.
तर आपण आता फायनली चाललोय लालबागच्या राजाच्या दर्शनाला. तर इथे ना खूप जास्तच गर्दी होती, तर आम्हाला ना ह्यामध्ये राजाचं मुखच नव्हतं दिसत, ते एकदम थोडं थोडं दिसत होतं, ते तुम्ही बघूच शकता आता. तर फायनली आम्ही आतमध्ये पोहोचलोय आणि आतमध्ये पोहोचता पोहोचताच मन एवढं भरून आलं ना, तर काय सांगू शकत नाही.
अरे युटर्न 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 आहे.
तर भावांनो, आमचं दर्शन झालेलं आहे सक्सेस आणि एवढं चांगलं दर्शन झालंय ना, एक नंबर, मन भरून गेलं माझं.
तिथं एक जण त्यांनी चांगलं दर्शन दिलं. माझा आयडी
हा बोल बोल, काय बोलतो?
माझा आयडी पडला म्हणून माझ्या बहिणीला बोलवलं मी दर्शन द्यायला.
पण भाई काम फटे झालंय, काम फटे झालंय.
दिलं दिलं काहीतरी काम केलं.
तर आपलं लालबागचं दर्शन झालंय, रंगारी बदक चाळमध्ये आलोय, तिकडचा गणपती बघूया. आमच्या सगळ्या गणपतीचे दर्शन घेऊन झालेत. लास्टला आम्ही रंगारी बदक चाळ इकडे आलेलो. मला सगळ्यात जास्त म्हणजे लालबागच्या राजा दर्शन खूप म्हणजे खूप जास्त आवडलंय. तर हे आमचे ह्यांच्यामुळे ते पॉसिबल झालंय. तर तुम्हाला दोघांना पुढच्या वर्षी लवकर येईल आणि मला दोन वेळा दर्शन दे, एकदा व्हिडिओ साठी दर्शन दे आणि एकदा मनासाठी दर्शन दे.
या वर्षी आला, पुढच्या वर्षी येऊ नको. चल ठीक आहे, चलो.
चला, काय बोला तुम्हाला?
गणपती बाप्पा.
मोरया. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला येतो.